आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कंटेनरचा धक्का लागल्याने महिलेचा मृत्यू, नामपुर येथील दुर्दैवी घटना. सटाणा. बाजार करून आपल्या घरी स्कूटीवर जात असलेल्या महिलेला कंटेनरचा धक्का लागल्याने महिलेचा जागीच मृत्यू झाला असल्याची दुर्दैवी घटना आज संध्याकाळी नामपूर येथील आनंद भेळ सेंटरजवळ घडल्याने चांगलीच हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत जायखेडा पोलिसांकडून समजलेली हकीकत अशी, आज नामपूर येथील आठवडी बाजार असल्याने रातीर येथील महिला सिंधुबाई वसंत मोरे वय 55 या नामपूर येथे आपल्या मुलासह स्कूटी क्रमांक MH 41 BK 5795 वर बाजार करण्यासाठी आल्या होत्या. बाजार आटपून त्या रातीर येथे परत जात असताना नामपूर येथील आनंद भेळ सेंटरजवळ कांद्याचा कंटेनर त्यांच्या पाठीमागून येत होता. कंटेनरचा धक्का स्कूटीला बसला व त्या धक्क्याने महिला खाली पडून तिचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांनी आपल्या सहकारी समवेत घटनास्थळी धाव घेतली असून सदर महिलेचा मृतदेह नामपूर येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आलाय. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधवसह सुनील निकुंभ.